Nasir electronics mobile shoppe, computer, furniture, e bike, भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त 999 मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह 0% व्याजदरामध्ये ई बाईक वरती LED TV free, mobile खरेदीवरती home theatre free, LED TV वरती सोफा सेट फ्री, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
महिलेस सोशल मीडियावरून त्रास, तलवार कोयत्याने दहशत, एकावर हल्ला. महिलेस सोशल मीडियावरून त्रास देऊन घरासमोर येऊन तलवारीने व कोयत्याने दहशत माजवून यावेळी अडवण्यास गेलेल्या एकावर तलवारीने हल्ला करून त्यास जखमी केल्याप्रकरणी पोलिसांनी एकाविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यास ताब्यात घेतला आहे. मिरज तालुक्यातील आरग येथे ही घटना घडली असून मिरज ग्रामीण पोलिसांनी एकाविरुद्ध कारवाई केली आहे. दिनांक 20 ते 30 ऑक्टोबर रोजी ही घटना घडली. अमोल दिनकर चव्हाण, वय 38, राहणार आरग, तालुका मिरज याच्याविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. त्याच्याविरुद्ध मिरज ग्रामीण पोलिसात यापूर्वीही गुन्हे दाखल आहेत. याबाबत पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की चव्हाण यांनी संबंधित महिलेस इंस्टाग्रामवर माझे स्टेटस का बघत नाहीस, माझ्यासोबत बोलत का नाहीस, माझ्यासोबत बोलली नाहीस तर मी तुझ्या घराकडे येईन असं म्हटले. महिलेचे पती त्यास समजावून सांगत असताना महिलेचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी दिली. दारू पिऊन दुचाकीवरून महिलेच्या घरासमोर येऊन हातात तलवार व कोयता घेऊन दहशत निर्माण केली. यावेळी तलवार व कोयत्याने घराचे दरवाजे, खिडक्या, दारातील कुंड्या, स्कूटीवर मारले. त्यास अडवण्याचा प्रयत्न करणारे पोपट गुंजाळे यांच्या डाव्या दंडावर तलवारीने मारून त्यांना जखमी केलं. या फिर्यादीनुसार पोलिसांनी गुन्हा दाखल करून चव्हाण यास ताब्यात घेतलं आहे.